तर आज बनवणार आहे ढोबळ्या मिरचीची रेसिपी एकदम सोप्या पद्धतीमध्ये आणि जास्त वेळ पण नाही लागणार आहे. तर बऱ्याच जणाला ही मिरची आहे ती आवडत नाही, पण एकदा अशा पद्धतीमध्ये नक्की करून बघा, सगळ्यात फेवरेट रेसिपी होईल. एकदम सोपी आहे आणि खायला पण एकदम मस्त. तर काय काय लागणार आहे रेसिपीसाठी ते व्हिडिओमध्ये बघूयात. हाय हॅलो नमस्कार, तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज खूप दिवसात मी टेरेसवरती आले आणि आज खूप दिवसांना एक ब्लॉग्स शूट करते, कारण की पावसाळा चालू आहे आणि एवढी घाई असते की करणं पण नाही होते. पण म्हटलं चला आता कंटिन्यू करू. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. सो आत्ता पण मला नव्हतं यायचं, पण थोडासा पाऊस थांबला आहे, तर म्हटलं चला आत्ता रील्स वगैरे काढायच्यात आणि व्हिडिओ आहे तो पण एडिट करायचा आहे. तर ही रेसिपी आहे सकाळची, शक्यतो मी संध्याकाळची नाहीच बनवते. जी सकाळची आहे ना, म्हणजे व्हिडिओ नाही बनवते संध्याकाळच्या रेसिपीचा, सकाळची आहे तीच बनवते. तर मग आज मी ढबू मिरचीची भाजी बनवणार होते. तर अगोदर पण मी हा पण नव्हते व्हिडिओ काढणार, कारण की तब्येत ना माझी सकाळी बिलकुल बरी नव्हती. म्हणजे असं मला ॲलर्जी झाली, म्हणजे काय माहीत नाही म्हणजे काय होतं अचानक, म्हणजे सर्दी वगैरे, त्याचा शिंका वगैरे येत आहेत, परत खूप त्रास होतो. पण म्हटलं चला की ह्या रेसिपीचा व्हिडिओ ना मी आपल्या चॅनलवरती अजून एकदाही अपलोड नव्हता केला. तर म्हटलं चला नवीन रेसिपी, म्हणजे ती सेम असती ना तर मी नव्हतेच बनवणार, पण म्हटलं चला नवीन रेसिपी आहे, म्हणजे आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच बनवते, त्याच्यामुळे मग बनवली आणि आज सकाळीच बनवली आणि आत्ता मी संध्याकाळी टाकणार आहे. तर तेव्हा मी आता एडिट करून घेते. तर अगदी सोप्या पद्धतीमध्ये, जास्त वेळ पण नाही लागत आहे आणि एकदम मस्त रेसिपी आहे. तर त्यासाठी घेतलेले आहेत मी सगळ्यात अगोदर शेंगदाणे भाजून घेतले, त्याची साल वगैरे काढली, कारण की कसं आहे पावसाळा चालू आहे, शेंगदाणे वगैरे जास्त वाळत नाहीत, मग एका त्याच्या शेंगदाणा खवट वगैरे होतो. उन्हाळ्यात वगैरे समजा साल वगैरे नाही काढली तरी चालतं, पण आत्ता म्हणजे चेक करावं लागतात की खराब आहेत की काय. खूप जास्त पावसाळा चालू की म्हणजे ऊन पण नाही पडत आहे बिलकुल, त्याच्यासाठी मग शेंगदाण्याची साल वगैरे काढून घेतली, छान भाजून घेतलेत. आणि त्याच्यासाठी लागणार आहे लसूण. लसूण थोडंसं जास्त वापरते, लसूण पण निवडून घेतला. आणि आत्ता म्हणजे जास्त वेळ नाही लागत आहे, त्यामुळं काय करायचं आपल्याला की जेव्हा मी हा मसाला मिक्सरला लावायचा आहे ना मला शेंगदाणे लसूण, तेव्हाच आपल्याला जेवढे भाजीला मसाले टाकायचे आहेत, काय काय टाकायचं आहे तेवढं एकदाच टाकून घ्यायचं. तर मग मी त्याच्यामध्ये तिखट टाकलं, मीठ टाकलं, हळद टाकली. तिखट म्हणजे मिक्स तिखट आहे, ते तिखट टाकलं तर बाकी मसाले वापरायची गरजच नाही. त्याच्यामुळे मग मी सगळं मिक्सरला म्हणजे शेंगदाण्याचा कूट आणि लसूण जरी काढला तरी चालतो, पण काय होतं मग परत आपल्याला हे मसाले आहेत नंतर आपल्याला मिरचीमध्ये भरवताना मिक्स करून घ्यावं लागतं आहे. शक्यतो मी डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळे मसाले लावते, म्हणजे सगळे मिक्स छान मिक्स होत आहेत. मग ते मिक्स करून घेतलं आणि मग त्याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकलं, तरी पण माझ्याकडनं थोडंसं जास्त म्हणजे थोडंसं वल्ला अजून जास्त झाला, अजून घट्ट पाहिजे होता, पण थोडंसं पाणी जास्त पडलं. आणि मग मिरची आहे ती छान धुवून घेतली आणि धुवून घेतल्याच्या नंतर आपल्याला फक्त कारलं कसं आपण भरून करतोय तशी अगदी उभी फाड करायची एका साईडनी आणि त्यातलं बी वगैरे आहे ते बी सगळं काढून टाकायचं आहे. आणि नंतर सगळ्या मिरच्या कट करून घेतल्या, बी वगैरे काढलं. मग जो मसाला आहे बनवून ठेवलेला तो मसाला डायरेक्ट त्याच्यामध्ये भरायचा आहे. आणि मसाला जरी थोडाफार जास्त वगैरे वाटला आपल्याला तर आपण म्हणजे थोडंसं आपल्याला ते त्याला शिजायला रस्सा लागतो ना, त्या रश्श्यामध्ये आहे तो त्याच्यामध्येच लगेच टाकून घ्यायचा आहे. मग थोडंसं बघू शकता, थोडंसं माझ्या मसाल्यामध्ये थोडंसं जास्त पाणी झालं होतं, तर तरी पण मी त्याच्यामध्ये छान सगळ्या मिरच्या आहेत त्याच्यामध्ये छान मसाला आहे तो भरून घेते. आत्ता ह्याच्यामध्ये ना आपल्याला फोडणीमध्ये काहीच टाकायचं नाही, हळद पण नाही टाकायची, लसण पण वगैरे काहीच नाही टाकायचं, कारण की मी ह्याच्यामध्ये सगळंच टाकलेलं आहे. आणि शक्यतो जिरे मोहरी मी नाहीच वापरत आहे, म्हणजे ह्या भाजीला पण नाही वापरते, फक्त आमटी वरण अशा थोड्या ज्या भाज्या आहेत ना त्याला वापरतात. कोणी कोणी काय करतं की प्रत्येकच भाजीला जिरे मोहरी म्हणजे <coughs> लसण वगैरे असं वापरतात. सो मी तसं म्हणजे काही काही भाज्या असतात ठरवून की ह्याला हे वापरायचं त्याला ते वापरायचं. तर मग मी ह्याला फक्त ही भरून करायची होती त्यामुळं लसण वापरते, लसण वापरला तर मग ह्याला जिरे मोहरी नव्हती घालणार. ते सगळा मसाला आहे तो मस्त छान भरून घेतला. आणि लगेच मग मसाला जेव्हा मी भरत होते ना, कारण की सकाळी मला आज काय झालं उशीर झाला थोडंसं उठायला, म्हणजे 5:30ला उठत असते, पण आज काय झालं की 6च वाजले. पण म्हटलं की हे म्हटलं की मी नाश्ता म्हणजे नाश्ता वगैरे नाही करून जाणार आहे, तर मग निवांत 7:30 वाजेपर्यंत जरी स्वयंपाक झाला ना तर मग काही नाही. आणि ह्यांना जर नाश्ता करायचा असेल तर मग 6:30 वाजेपर्यंत तरी चपाती एक तरी चपाती भाजायला पाहिजे आणि भाजी मेन म्हणजे भाजी शिजायला पाहिजे. भाजी शिजली तर थोडाफार नाश्ता करणार. आणि एकतर मग कंपनीमध्ये जेवायला खूप ह्यांना उशीर होतो, कधी 2 वाजतात कधी 3 वाजतात. मग सकाळी नाश्त्याला एक अर्धी चपाती वगैरे खाऊन गेले की टेन्शन नाही राहत. आणि दुसरं नाश्त्याला बनवायचं म्हटलं ना तर वेळच नाही भेटत आहे, म्हणजे किती लवकर उठलं तरी दुसरा नाश्ता करायला सकाळी अजिबात टाईम नाही भेटत आहे, कारण की सकाळी 7:30 वाजेपर्यंत सगळा स्वयंपाक रेडी लागतो त्याच्यामुळे. तर मग म्हटलं चला, हे म्हटलं की मी आज काही नाश्ता वगैरे नाही करणार आहे, म्हणून मग मी थोडीशी रिलॅक्स होते. आणि थोडीशी तब्येत पण बरी नव्हती म्हणून मग थोडंसं निवांतच केलं. भाजीला शिजायला काय झालं की 2 दिवस झालं मिरच्या आणून ठेवलेल्या होत्या आणि थोड्याशा मिरच्या शिळ्या झाल्या ना तर मग त्याला थोडासा वेळ लागतो आणि लगेच ताज्या वगैरे असेल तर लवकर शिजतात. मग मी सगळ्या मिरच्या आहे तेल टाकलं, तेलामध्ये मिरच्या टाकल्या आणि लगेच झाकण ठेवलं. तेलामध्ये टाकलं की अगदी 1.5 मिनटं किंवा 2 मिनटं झाकण ठेवलं, म्हणजे म्हटलं की तेलामध्ये छान परततील. परत एकदा पलटून घेतल्या आणि पलटून घेतल्याच्या नंतर जे मी थोडासा मसाला उरला होता त्याच्यामध्येच थोडंसं पाणी टाकलं आणि आता आपल्याला शिजायला जेवढं पाणी लागणार आहे ना एकदाच टाकायचं, म्हणजे 17 वेळेस टाकायची पण गरज नाही लागत आहे. आणि सारखं सारखं वरतून पाणी टाकलं ना तर मग लवकर भाज्या आहेत त्या शिजत पण नाही, त्याच्यामुळे एकदाच पाणी टाकायचं. थोडासा वेळ लागतो पण छान शिजतात. तर मी आत्ता भाजी बनवली तर मला असं टेन्शन आलं की भाजी चांगली होती की नाही किंवा भाजीला छान कट येतो का नाही, कारण की माझ्याकडनं पाणी भरपूर पडलं होतं त्याच्यामुळे. तरी पण म्हटलं चला आत्ता रेसिपी तर बनवायला घेतली पण चांगली व्हायला पाहिजे. पण म्हणजे तोपर्यंत पोळ्या वगैरे करायला घेतल्या, वरण भात लावलं होतं तो पण शिजला होता, कणिक पण भिजवली होती, म्हणजे भाजी टाकली की लगेच कणिक भिजवली. आणि आत्ता म्हटलं एकदा भाजी चेक करूयात, तरी पण ना म्हणजे मला जशी पाहिजे ना तशी अजिबात दिसत नव्हती. ही भाजी जर चांगली झाली नसती ना तर मग मला परत हा व्हिडिओ एडिटिंगच करायचा नव्हता. पण मग नंतर परत मी झाकण ठेवून झाकण ठेवून 2-3 मिनटं 2-3 मिनटं भाजी शिजवली आणि मग भाजीला इतका मस्त कट आला की ह्यांना मी जाताना म्हटलं की अहो म्हटलं भाजी बघा ना किती छान झाली, एक चपाती तरी खा, थोडाफार नाश्ता करा. पण मग त्यांना उशीर झाला होता आणि चपात्या झाल्या की मी चहा पण बनवला होता, कारण की नाश्ता करायचा नव्हता, म्हणून मग लगेच म्हटलं की चहा पण करून घेऊयात. तर मग चहा घेतल्याच्या नंतर कधी नाश्ता करणार ना. तर बघू शकता भाजी अजून थोडा वेळ झाकण ठेवली आणि मग खरा भाजीला आला छान मस्त असा कट आला. बघू शकता अजून पण ह्या भाजीला म्हणजे अजून शिजते, अजून छान कट येतोय. मला तर आजची रेसिपी खूप आवडली आणि दिसायलाच नाही तर टेस्टीला पण एकदम मस्त झाली. बघू शकता पूर्ण तेल असा पूर्ण म्हणजे जसं की आपण हॉटेलमध्ये वगैरे कशा भाज्याला कट वगैरे असतो छान, तर तसा मस्त कट आलेला आहे आणि मस्त छान शिजली आणि टेस्टीला पण एकदम मस्त होती. तर तुम्हाला आजच्या ह्या रेसिपीचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि अशा पद्धतीमध्ये नसेल बनवली ना तर नक्की बनवा, खूप छान लागते. फक्त आपल्याला थोडं जास्त वेळ शिजू द्यायची, म्हणजे कट येण्यासाठी अजून थोडी जास्त शिजली ना तर मस्त कट येतोय. तर मग मी नंतर भाजी झाली, गॅस वगैरे बंद केला. पण मला आजची भाजी एवढी आवडली होती की मी तरी पण छोट्या छोट्या क्लिप्स आहेत त्या परत काढतच होते. तर मग भाजी झाली, चपात्या पण झालत्या आणि वरण भात तर झालता. मग यांचा टिफिन वगैरे भरायला घेतला. तर रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.